लायकी नाही तर कशाला शब्द द्यायचा रे तुम्हाला? येऊन हुंडा देतो आणि तेव्हा हे देतो. हा महिना करू करू वर्ष घालवलंय आता.
काय बाया, लय वैताग आलाय काम करून करून. अजून स्वयंपाक बनवायचा राहिलाय, कधी व्हायचा
वहिनी, मला भूक लागली, काहीतरी खायला दे.
स्वयंपाक? नाही झाला अजून.
मम्मी काय करू, तुझं काम आहे मला खायला देणं टायमिंग वर. मला खायला दे.
मग अहो मी बाहेरच आवरीत होते तर मग तुम्ही काहीतरी करून खायचं ना हो.
तसंही मी ना ए जा बाई, तिकडं सासरी पण तेच करायचं आणि इकडं पण तेच का? मग तुला कळत नाही का ग? सासरी पण मी हेच काम करते ना, मग माहेरी आलं थोडं सुख नको का? मला काय नको सांगू, मला काहीतरी खायला करून दे. उपाशी मी सकाळपासून काहीच नाही खाल्लं, चहा सुद्धा दिला नाही तर तू.
अच्छा करून ठेवला होता, नुसता गरम करून घ्यायचा होता.
ते पण मीच करायचं का? तुम्ही नको का काय करायला?
मग थोडे पोहे फिहे करून खाल्ले असते तर मी स्वयंपाकाला लागणारच आहे आता, उशीर लागल ना स्वयंपाकाला.
मी आत्ताच नेल पेंट लावलीये, जाईल मी.
ए अरे काय एक शर्ट आहे त्याला पण इस्त्री नाही करून ठेवला तू.
बघितलं दादा, वहिनी नुसतं काही कामच करत नाही, मला खायला पण दिलं नाही सकाळपासून काही.
तू तरी कुठं कामाची आहेस?
अहो
पेडिग्री खा कुत्र्याची ती ठेवली ती
ऐ दादा, तू माझ्या बाजूने का वहिनीच्या?
दुकानाच्या बाजूने दोघे सारखे. एक एक शर्ट होता नेमका धुतलेला, त्याला पण इस्त्री नाही करून ठेवली. तसाच चुरगळलेला शर्ट आहे, असाच घालून जावं लागेल मला आता.
अहो आजचे दिवस जाणार आता लय काम आहेत, रानातली काम आहेत, घरातली काम आहेत, काय काय करू मी?
हा
तस काही काम करती, बघते ना मी किती काम करती. एका कामाला एक तास लावती नुसता. बघ तुझा शर्ट पण इस्तर नाही केला दादा. कर तुझा तूच आता. अगं बाई माझं तर जाऊन दे, पण माझ्या भावाची तरी काळजी घेत जा. आणि पहिले माझी घ्या आता, चल खाऊ खायला करून दे मला.
चला.
चला.
काय पोहे केलते का काय केलते त्याच्यात मीठ नाही, नीट तिखट नाही, काय नाही.
तेच तर दादा, कसं खातो रे तू हे सगळं बेचव कुठलं?
आता काय खावं लागतंय
हम्म बापरे, मी तर माझ्या सासरे ना जेव्हा जेवण करते ना सगळं चाटून पुसून साफ करते.
माहिती मला.
काय माहितीये, मी चांगलाच स्वयंपाक करते.
हा चांगलाच.
दादा, ते वहिनीच्या बापाने हुंड्याचे पैसे बिशे दिले का नाही?
हे कशाचे हुंड्याचे पैसे दिलेत? ह्यो धोंडा दिला गळ्यात पाडत नसता बिनकामाचा. ही भिकारी आणि तिचा बाप भिकारी.
ऐक ना दादा, मी काय म्हणते, या दलिंदरीला दे ना हकलून.
हम्म हाकलून दिलं तर गावात भोबाटा होईल, चव जाईल माझी.
काही चव जात नाही, द्यायची हाकलून तेव्हा पैसे घेऊन येईन ती. मग काय तर. आणि सदा ना कदा ना तिच्या तोंडावर बारा वाजलेले असते. जेव्हा पण मी काम सांगते ना, आता सकाळचंच उदाहरण घे ना, तर नुसतं तोंडावर बारा वाजली होती तिच्या.
तिच्या आयुष्याचेच बारा वाजलेले, तोंडावर काय बारा वाजून उपयोग.
मग काय तर, तेच की काम सांगितलं की नाही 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 नाहीच करती, तुम्ही करा तुम्ही करा असंच करती नुसतं.
ती अशी समोर जरी आली ना तरी तळपायच्या मस्तकात जाते माझ्या.
मग त्याच्यामुळेच म्हणते दादा दुसरी आणू आपण. तुला ना कोणती पण पोरगी ना सहज हो म्हणन.
आता काय खरंय,
काय खरं नाही बाबा, तुला मी सांगते काय.
गेली आग मस्तकात गेली माझ्या.
<clears throat> अद्रक टाकलंय ना ह्याच्यात,
हा टाकले.
आता काय केलंय हे? त्याला चहा म्हणते का? तुझ्या बापाने हेच शिकवलं का? असाच चहा शिकवला का तुला?
मग काय तर, किती साखर टाकली, किती गुळचट केलाय, तुला एवढं कळत नाही का ग वहिनी? दादाला गोड चहा आवडत नाही.
तुला चहा नीट जमत नाही, तुला पोहे नीट जमत नाही, कालवण नीट जमत काय का तुला? हा, चार दिवस येते ती बिचारी बहीण माझी, आणि असलं खाऊ घालती का तिला?
मग काय तर, त्याला नाही धडचवण काय ते बेचव कुठलं सगळं जेवण करतात.
अगं तुझ्यापेक्षा चांगलं करते ती स्वयंपाक. तिला कधीच करायला सांगितलं असतं मी, पण चार दिवस आराम मिळेल म्हणून मी तिला काही म्हणत नाही.
मग
बापाला केलता फोन, इकडे ये इकडे ये. बापाला केलता फोन तुझ्या?
नाही केलं, नाही केलं.
हा, दीड जमडी तरी आहे का त्याच्याकडे? देणार आहे का नाही काही तो? हुंड्याचे देतो बोलला होता ना,
देते ना,
कधी देतील? मी मेल्यावर का तू मेल्यावर?
नाही देते लवकर, सांगितलं मी.
ह्या आठवड्यात पैसे पाहिजेत हा मला. मला काय सांगायचं नाही बाकीचं.
अहो इतके लगेच कुठून आणणार ना एवढे पैसे?
अगं आता किती दिवस झालेत लग्नाला आता?
आणि तसं लग्न करून आली होती तेव्हा काय घेऊन आलती, आता हे तरी दे.
थोडं थांब, दोन चार महिने थांबले असते अजून तर.
अजून दोन चार महिने थांबायला काय भिकारी वाटलो काय?
मग आता ते इतके लगेच कुठून आणणार ना पैसे?
ते तुमचा प्रश्न आहे, ते मला लोक सांगू. मला आठवड्यात पैसे पाहिजेत.
वर्ष झालं ना आता, आ कधी येणार तुमचे पैसे? देऊन टाका की आता.
सांगते बाबा.
चल जा हो घरात.
आता जेवणाचं बघा जरा चांगलं चमचमीत करा. त्याच्यामुळेच म्हणते दादा लवकर दे हाकलून तिला, दुसरी आणू आपण वहिनी.
हे वैताग आलाय मला.
मग तेच तर वैताग तुम्हाला बी आलाय. मला कशी वहिनी पाहिजे होती, जी माझा लाड करण, मला जे पाहिजे ते विचरण, मला चांगलं खाऊ घालन, अशी वहिनी पाहिजे होती. आणि आली अवदस अशी.
बडबड बंद कर बरं का तुझी आता.
तुला पण मीच दिसते.
काय सगळे असले कसले आलेत माझ्या नशिबी, चक्कर डोक्याची. कामं धामं द्यायची सोडून आणि यांच्यात नादी लागत बसावं लागतं.
बाई आता लय त्रास द्यायला लागले. बाबाला एक तर फोन करून सांगावंच लागेल. फोन करूनच सांगते त्यांना.
हॅलो, काय म्हणते का बाई?
हॅलो, कुठे आहेत बाबा तुम्ही?
अरे रानात कामाला आलो ना बाई.
हा का?
कस काय, बरं चाललंय तुझं?
काहीच बरं नाहीये.
अरे काय काय झालं?
काय नाही, सारखे त्रास देऊ राहिलेत. अरे नुसते हानमारीव पण यायला लागलेत फार.
का बरं? अरे काय होतंय रे?
एवढा त्रास देतेत की बास. आता ते ननंदबाई आल्यात त्या पण लय त्रास द्यायला लागल्यात.
असं होय.
हम्म.
काय करावं तरी आता? हं?
ते पैसे नाही दिले की ते म्हणतात की आम्ही तुला घराच्या बाहेर काढू.
हा ना, आता काय करते, पैसे आपल्याला ते हुंड्यात त्यांना देऊ म्हणलं होतं, नाही देता आले. काय सध्या लय परिस्थिती इकडं पण लय लय बेकारी चालली. अरे पैसे तर आता मस्त दिले पाहिजेत, मस्त जीव तुटतो तुझ्यासाठी, काय करावं असते.
मग मी तरी काय करू आता? ते म्हणते एवढ्या आठवड्यात जर पैसे नाही आणले ना तर मग बघतोच मी.
अरे काय, ठीक आहे, येतो मग मी, बघू काहीतरी हात पाय हात हा.
नाही नाही, तुम्ही इकडे नका येऊ. तुम्ही नका इकडे येऊ.
अरे मग आता नाही आल्यावर तुला त्रास देतील ना ग बाई.
जाऊ द्या, त्रास होऊ द्या, पण तुम्हाला पण ते उलट सुलट बोलते ना उगाच काहीतरी.
हो ना, मग आता जाऊ दे तुझ्यासाठी, मग आता लेकरासाठी ऐकूनच घ्यावं लागेल ना, मग काय करते सांग बरं.
आई एक काम करा ना, मग येताना थोडेफार पैसे आणा, नाही तर मग तुम्हाला लय बोलतीन ते. बरं जाऊ द्या. अं, ननंदबाई आल्यात वाटतंय, तुम्ही येताना थोडेफार तरी आणा पैसे. ठेवू का? चला आल्या.
काय ग, काय करत होती?
काय नाही, ते भाजी टाकायची ना तर
अगो बाई बाई, अजून भाजी झाली नाही का? आ?
भाकरी करत होते ना, मग भाजी राहिली,
हे करत होते तर हे राहिलं, ते करत होते तर हे राहिलं, हेच ऐकते मी तुझं.
लगेच टाकते, झालंय आता.
हे चिर- आणि फोन फोन काय करतो इथं? काय व्हिडिओ व्हिडिओ बघत बसली होती काय? हा, रील्स ते एवढंच येतं आम्हाला बघायला फक्त.
फोन नव्हते बघत, ते बाबाला फोन लावला होता.
त्यांना कायला फोन लावला होता बाई तू आता? तुला ना नुसतं हेच येतं, आईशी बोलायचं, बाबाशी बोलायचं, ह्यांच्याशी बोलायचं, त्यांच्याशी बोलायचं, नातेवाईकांशी बोलायचं, नुसतं बोलायलाच लागतं.
असाच लावला.
काम कर काम. इथं भूक लागली मला, मागाच्यापासून ओरडते मी, दे मला खायला, दे मला खायला. हे टोमॅटो खाऊ कच्च आणि इकडं.
करते. जाऊ, काहीतरी करते आता. बाबा येते.
अहो सकाळपासून आता नोसाला पाणी घातलं नाही तुम्ही, काय झोपा काढता काय? फुकटचे पैसे घेता का? हा फालतूपणा लावलाय राव. काल पण गुरांना खायला टाकलं नाही, आता मला रानात लक्ष देणं होत नाही म्हणून तुम्हाला काम दिलं तर तुम्ही ते पण करणार.
जावाई बापू
हा
राम राम.
बर मग मग तो तुमचा प्रश्न आहे, मला सांगू नका काय ते. आजच्याच उसाला पाणी घाला आणि ते मागची पट्टी घेऊन या आज, आणि संध्याकाळी गरीब गावाची गोणी आण, मला काय बाकीचं माहिती नाही. फुकटचे पैसे घेतात चले. बोला सासरे बुवा,
आलो होतो म्हणलं यावा भेटू लेकीला.
नुसतं भेटायला आले का काही काम होतं?
हुंड्याचे पैसे राहिलेले म्हणलं नाही ना, नाही नाही ऍडजस्ट झालं.
हा द्या, आणलेत वाटतं, द्या.
मग म्हणलं थोडंसं अजून थोडंसं एक महिना पंधरा दिवस थांबा, मग देतो तुमचे पैसे
अहो आता किती दिवस थांबू मी?
एक महिनाभर. मग आता मग रानातलं झालं थोडंसं ऍडजस्ट की मग देतो आणून तुम्हाला.
महिनाभर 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 करू करू वर्ष सरले राव आता. लायकी नाही तर कशाला शब्द द्यायचा रे तुम्हाला? जेवण हुंडा देतो आणि तेवण हे देतो. हा महिना करू करू वर्ष घालवलंय आता.
अहो नाही जर,
ती एक तर पोर घेती मती मंद तुझी, दिले गळ्यात बांधून माझ्या घेणं देणंच.
अहो घ्या सांभाळून.
अरे भाऊजी या, बसा बसा बसा.
तुझी खुर्ची राहू दे. ऐकलं? अरे बापासारख्या वयाच्या माणसाला तू आवाजाव घालून बोलत नाही, अरे तुरे बोलतो, खाली बसवलंय, तुला लाज वाटली पाहिजे.
अहो भाऊजी नाही ते थोडस ते तुम्ही या ना, बसा ना तुम्ही.
हा, मला खुर्ची नको, मला तुझ्या घरचं पाणी पण नको, मला तुझी खुर्ची नको. अरे तुला लाज वाटली पाहिजे. हा,
अहो कधी आला तुम्ही?
हो भाऊजी शब्द दिले तर ते.
हे काय आत्ता झालंय?
हा वय.
पाहिलं तुझ्या भावाचे कर्म.
आणि हे आले काय?
तसं
अरे बाबा, तो हे पैसे किती द्या? किती पैसे यांच्याकडे?
अहो ह्यांच्याकडे पैसे म्हणजे हुंडा देतो म्हणले होते एक लाख रुपये, तर अजून दिला नाही त्यांनी.
एक लाख रुपये. एक लाख रुपये हुंड्यासाठी एवढं केलं तू? एक लाख रुपयासाठी तुला न्यायला आलो होतो, तुझ्या बहीण न्यायला आलो तुम्ही. आता मला शेतामध्ये अर्धा हिस्सा पाहिजे आणि घरामध्ये पण अर्धा हिस्सा पाहिजे, लिहून पाहिजे तरच मी बहिणीला नेतो तोय, नाही तर अजिबात देत नाही मी.
हा असं काय करता हो? आपल्याकडे काय कमी आहे का? कशाला उगाच?
अरे पण तुझ्या भावाला लाज वाटली पाहिजे ना. वडिलासारख्या माणसं झालं तू असं बोलतोय, खाली बसवलंय, पाणी विचारलं नाही, काय नाही, आणि एक लाख रुपयासाठी भांडतोय ते.
मग त्यांच्या त्यांच्यातलं ते बघून घेतील ना, तुमचा काय संबंध?
आणि असं समज हा बाप माझा बापच आहे आणि ती माझी बहीणच आहे, कळलं का?
अहो उगाच कशाला नातं जोडताय. चला मला घ्यायला आलात ना तुम्ही, चला.
आम आमच्यासाठी कशाला हे करता हो?
नाही नाही, यांना पण हे पण जरा ठेप्यावर आले पाहिजे नाही, त्याशिवाय यांना जमणार नाही. तुम्ही बघत राहा यांना कसा ठेप्यावर आणतो मी.
अहो भाऊजी ते झालं थोडं आता.
अरे पण काय झालं
अहो किती बोलता ना तुम्ही, बस की आता.
मग? अरे पण वडीलधारे माणसं आहे, वडीलधारे माणसाला कसं बोललं पाहिजे त्यांनी?
अहो पैशासाठी त्या लेकराला त्रास देतात दोघं बी, नको नको ते बोलतात तिला, मग मारहाण पण करतात. मग सांगा ना आता मग.
अरे मारहाण केली पाहिजे का तुला कळलं पाहिजे ना? मारहाण बायकोला मारहाण करतात का? बायको मिळत नाही ना कोणाला.
हे बघा दादाचं काहीच चुकलं नाहीये. खिशात पैसे नव्हते तर कशाला हो म्हणायचं मग पैशासाठी?
ए ए यासाठी झालती का? हा बाबा सर म्हणाला हा
चुकलं माझं, नाही बोलणार असं.
काय चुकलं? जर माझ्या बहिणीला जर त्रास जर दिला तर पाय मग वडीलधाऱ्या माणसाला समजून घ्यायची गोष्टी. माफी माग त्यांची.
चुकलं माझं, माफ करा मला.
पैसे आले ना तुमचे ठेवणार नाही, देऊन टाकेन मी.
चालेल.
पैसे पैसे कसले? यांना काय पैसे बी द्यायचे नाही. आणि जर का पैसे नाही मागितले तर माझी गाठ आहे. ए चहा बी ठेव जरा.
चहा ठेव का?
वहिनी चहा ठेव ग. हम्म.
ए तिला काय सांगते तू? तू स्वतः चहा ठेव.
हा मी हा ठे- ठेवते.
आणि मग आणि
चहा ठेव जरा.
हा
जर का चहा जर चांगला झाला नाही तोंडाच फेकून मारीन मी.
ठेवते.
चला अण्णा, चला घरात, चला पाहुण्याला घरात घे सासऱ्याला.
चला चला.
चला बाबा.